औंढा नागनाथ तालुक्यामधील लोहरा खुर्द सेवादास तांडा वस्ती सिमेंट रस्त्याचे काम थातुरमातुर होत असल्याने समस्त गावकऱ्यांच्या वतीनं काम बंद करण्याची मागणी. लोहरा खुर्द येथील सेवादास तांडा येथे गावच्या विकास कामासाठी सिमेंट रस्त्याचे काम चालू असून या कामासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. सिमेंट रस्त्याचे काम थातुरमातुर होत असल्याने लोहरा खुर्द सेवादास तांडा येथील ग्रामस्थ प्रकाश चव्हाण, उत्तम पवार, गोपीनाथ चव्हाण, अमोल चव्हाण, निर्मलाबाई चव्हाण, वंदनाबाई संतोष जाधव, कलाबाई उत्तम पवार आदी ग्रामस्थ महिलांनी होत असलेल्या बोगस कामाची पाहणी करत चालताना गिट्टी निघत असल्याने निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करून होत असलेले बोगस काम बंद करण्याची गावकऱ्यांच्या वतीने मागणी होत आहे. प्रकाश चव्हाण, उत्तम पवार, गोपीनाथ चव्हाण, अमोल चव्हाण, निर्मलाबाई चव्हाण, वंदनाबाई संतोष भाऊ जाधव, कलाबाई उत्तम पवार, ग्रामस्थ महिला पुरुष यांनी होत असलेल्या बोगस कामाची महिला आणि पुरुष उपस्थित राहून होत असलेल्या कामाची पाहणी करत असताना होत असलेल्या सिमेंट रस्त्याच्या कामामधून गिट्टी चालताना निघत असल्याचे पाहावयास मिळत आहे. सेवादास तांडा खुर्द लोहरा येथे होत असलेल्या निकृष्ट कामाची चौकशी करून होत असलेल्या बोगस काम बंद करण्याची गावकऱ्यांच्या वतीने मागणी होत आहे. समृद्ध न्यूज मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.